नमस्कार, tasty Marathi चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. बघा, मुलांच्या सुट्ट्या चालू आहेत आणि मुलांना रोज रोज खाऊ काय द्यायचा हा मोठा प्रश्न पडलेला असतो सर्व आयांना. सो आपण रोजच्या रोज त्यांना बेकरीचे सुद्धा पदार्थ देऊ शकत नाही किंवा बेकरीचा खाऊ आपण देऊ शकत नाही. त्यासाठी मी आज एक छान अशी रेसिपी आणलेली आहे, जी रेसिपी आपण घरच्या साहित्यामध्ये झटपट आपली होणार आहे. तर आज आपण पाहणार आहोत एक गोड परंतु हेल्दी केक, तो म्हणजे Ravyacha Mango cake. ना मैदा, ना अंडी, ना सोडा, तरीही खूपच मऊ, रसाळ, टेस्टी आणि स्वादिष्ट होणार आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. बघा, सुरुवातीला आपल्या ह्या रेसिपीसाठी आपल्याला मँगो लागणार आहेत, जे की आमचे घरचे आंबे आहेत. बघा, इथे मी एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे. नंतर मी इथे एक पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. आंबा किती गोड आहे, आंब्याच्या गोडीवर तुम्ही साखरेचं प्रमाण ठरवू शकता, कमी जास्त तुम्ही <clears throat> गोड करू शकता. नंतर आपल्याला इथे 2 चमचे आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. फक्त 2 चमचे तुम्ही गव्हाचं पीठ ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. गव्हाचं पीठ ॲड केल्यानंतर आपल्याला इथे 4 वेलच्या घ्यायच्या आहेत आणि त्या वेलच्या सोलून त्यांचे जे दाणे आहेत ते आपल्याला ह्या मिक्सरच्या ह्याच्यामध्ये टाकायचे आहेत. सो मी इथे वेलची सोलून त्याचे दाणे मी इथे टाकलेले आहेत आणि हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्सरला फाईन बारीक करायचं आहे, एकदम बारीक करायचं आहे. मी इथे मिक्सरमध्ये मिश्रण लावून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. बघा, इथे आपण आता मँगोचा pulp घेणार आहोत. आपण एक वाटी मँगोचा pulp इथे घ्यायचा आहे. ज्या वाटीने आपण रवा घेतला त्याच वाटीने आपल्याला एक वाटी मँगोचं तुकडे करून ते मिक्सरला लावून त्याचा pulp करायचा आहे आणि तो pulp आपण जे आपलं मिश्रण आहे, केकचं प्रेमिक्स आहे, त्या प्रेमिक्समध्ये ॲड करायचं आहे, ओतायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. मी हा pulp आपल्या त्या रव्याच्या पिठामध्ये मिश्रणामध्ये मिक्स केलेला आहे आणि आपण ते छान असं मिक्स करून घेत आहोत. बघा, इथे आता मी 3 चमचे तूप घालत आहे. आपलं जे तूप घट्ट असेल तर तुम्ही ते थोडंसं मेल्ट करून घेऊ शकता. केक घशाला लागू नये म्हणून आपण 3 ते 4 चमचे तुम्ही इथे तूप घालायचं आहे मेल्ट करून. मी 3 ते 4 चमचे इथे तूप घातलेलं आहे आणि हे सगळं मिश्रण आपल्याला छान पैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला आपण बघू शकता इथे असं छानपैकी तुम्ही 2 ते 3 मिनटं असं चांगलं फेटून घ्यायचं आहे. मी छान प्रकारे इथे हे मिश्रण सगळं फेटून घेत आहे. तुम्ही बघू शकता मी इथे मिश्रण कसं छानपैकी फेटलेलं आहे आणि फेटलेल्या मिश्रणामध्ये आपल्याला रूम टेम्परेचरचं इथे दूध लागणार आहे. तर ते दूध आपण इथे एक वाटी रवा असेल तर आपण 2 वाट्या दूध इथे घेणार आहोत. तर बघा मी इथे दूध घेतलेलं आहे आणि आपल्याला ते स्लोली स्लोली घालायचं आहे. सगळं दूध 2 वाट्या दूध आपल्याला एकत्र घालायचं नाही आहे, तर अर्धी वाटी आधी घालायचं, थोडं मिक्स करायचं, परत अर्धी वाटी घालायचं, मिक्स करायचं. बॅटर आपलं खूप घट्ट पण नको, खूप पातळ पण नको, अशा पद्धतीने आपण दूध ॲड करत राहून आपण ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी इथे थोडं थोडं दूध घालून बॅटर आपलं छान असं मिक्स करते आहे. आपण छान असं फेटून घ्यायचं आहे. बघा इथे राहिलेलं दूधसुद्धा मी त्या मिश्रणामध्ये ओतलेलं आहे आणि छान छान प्रकारे असं तुम्हाला फेटून घ्यायचं आहे. मिश्रण एकदम आपलं हलकं करून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे बघा मी फेटत आहे आणि आपल्याला आपलं पूर्ण ते दूध आहे ते मिश्रणामध्ये एकत्र मिक्स करायचं आहे. असं तुम्हाला छान असं फ्लफी दिसलं पाहिजे, थोडंसं हलकं होतं आपण मिश्रण फेटल्यामुळे. आता जे फेटलेलं मिश्रण आहे तर ते आपल्याला 15 ते 20 मिनटं झाकून ठेवायचं आहे. झाकून ठेवल्यामुळे ते मिश्रण छान असं फुलून येतं आणि केक आपला छान असा स्पॉन्जी होतो. बघा आपण ज्या भांड्यामध्ये केक बेक करणार आहोत तर ते भांडं आपल्याला 5 मिनटं अगोदर प्रीहीट करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये एक जाळी ठेवलेली आहे आणि ते आपण प्रीहीट करून घेतलेलं आहे. आणि बघा आता हे मी मिश्रण बघितलेलं आहे, 15 ते 20 मिनटं झालेली आहेत आणि ह्या मिश्रणामध्ये आपल्याला आता बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा ॲड करायचा आहे. सो मी इथे अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि पाव चमचा बेकिंग सोडा मी इथे ॲड केलेला आहे. ही प्रोसेस तुम्हाला फास्ट करावी लागणार आहे, तर मी हे फास्टली हे करून घेतलेलं आहे. आणि त्याच्या अगोदर मी हे करायच्या अगोदर मी जे आपलं ज्या भांड्यामध्ये आपण जो केक बेक करणार आहोत तर ते भांड्याला पण मी तूप लावून घेतलेलं आहे आणि थोडंसं तांदळाचं पीठ त्याच्यावरती भुरभुरलेलं आहे, कारण माझ्याकडे सध्या बटर पेपर नसल्यामुळे मी तसं केलेलं आहे. तुम्ही बटर पेपर पण लावू शकता. आणि इथे मी बघा ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, म्हणजे सुकामेवा घेतलेला आहे. तुम्ही ते टुटी फ्रुटीसुद्धा घेऊ शकता. मी इथे बदाम, मनुका किंवा भोपळ्याच्या बिया आहेत, सूर्यफुलाच्या बिया आहेत, त्या मी घेतलेल्या आहेत, काजूगर घेतलेले आहेत. तर ते सगळे मी या मिश्रणामध्ये घालत आहे आणि थोडंसं घालून मिक्स करणार आहे आणि थोडं ठेवणार आहे वरती गार्निशिंगसाठी. सो हे भांडं बघू शकता तुम्ही, ह्या भांड्याला मी अगोदरच तूप लावून ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे मिश्रण सगळं आपल्याला ओतायचं आहे, थोडंसं डॅप करायचं आहे, म्हणजे आपलं मिश्रण सर्व ठिकाणी एकत्र पसरलं जातं. आणि त्याच्यावरती आपल्याला आता मी हे मिश्रण तुम्ही बघू शकता मी असं डॅप केलेलं आहे आणि त्या मिश्रणावरती मी ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत सगळे गार्निशिंगसाठी. तुम्ही टुटी फ्रुटीसुद्धा घालू शकता. आणि मी अशा प्रकारे सजावट केलेली आहे. आणि आपलं जे प्रीहीट केलेलं भांडं आहे त्या भांड्यामध्ये आपण आता हे त्या कुकरमध्ये आपण हे आपलं केकचं भांडं ठेवायचं आहे सावकाशपणे. काही काही लोकं त्याच्यामध्ये मीठ पण घालतात, म्हणजे तळावरती. तर मी ते मीठ वगैरे काही घातलं नाही आहे. डायरेक्ट मी आपलं रिंग ठेवलेली आहे कुकरमध्ये. आता मी हे केकचं आपलं भांडं मी ठेवत आहे. सावकाश पकड घेऊन त्याने ठेवायचं आहे आणि आपल्याला झाकण लावायचं आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला 35 ते 40 मिनटं हा केक आपल्याला बेक करून घ्यायचा आहे. सो मी इथे बेक करायला ठेवलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आपण इथे बघणार आहोत 40 ते 45 मिनिटांनंतर आपण बघायचं आहे की कुकरचं झाकण उघडून आपला केक बेक झालेला आहे की नाही ते. आपण इथे सुरी आतमध्ये घालून बघणार आहोत. आपण इथे बघत आहोत बघा, सुरी किंवा तुम्ही चाकू असं म्हणू शकता त्याला, आणि पूर्ण ते क्लीन येते बघा. 35 मिनिटानंतर बघायचं आहे, हवं तर तुम्ही अजून 5 मिनिटं ठेवू शकता. अशा प्रकारे आपला केक बेक झालेला आहे. तर तुम्ही नक्की असा केक, झटपट केक तुम्ही करून बघू शकता. कोणत्याही जास्त कठीण साहित्याची गरज नाही. आपल्या घरामध्ये जे साहित्य आहे त्याच्यामध्ये असा छान असा टेस्टी केक होतो आणि जो मँगोचा आपल्या हापूस आंब्याचा जो स्मेल आहे, ॲरोमा आहे, तो या केकला छान लागून जातो आणि टेस्टी केक लागतो. सो तुम्ही हा केक नक्की, रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि ही रेसिपी नक्की करून बघा. Thank you so much.